निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर कणकवली शहर आणि जानवली यांना जोडणाऱ्या जानवली नदीपात्रावरील गणपती साना येथील ब्रिजचं काम पूर्ण झालंय. बांधकाम विभागानं अवघ्या दोन महिने वीस दिवसात काम पूर्ण केलंय. जून महिन्यात येथून वाहतूक देखील सुरू होईल. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध कामे मार्गी लागली. त्यातीलच एक काम म्हणजे कणकवली गणपती साना ब्रिज. केंद्रीय मंत्री नारायण राणे, आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा ब्रिज प्रामुख्यानं सुरू करण्यात आला. त्यामुळे सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सरबगौड यांच्या मार्गदर्शनाखाली मार्च दोन हजार चोवीस मध्ये या पुलाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. जून महिन्यात मोठा पाऊस असतो, त्यामुळे जलद गतीनं ठेकेदारानं देखील हे काम पूर्ण करण्याचा निश्चय केला. आठ कोटी आठ लाखांचा निधी मंजूर असलेल्या या पुलाचं काम अवघ्या दोन महिने वीस दिवसात पूर्ण झालंय. यासाठी ठेकेदारानं देखील विशेष मेहनत घेतली आहे. याच जून महिन्यात हे ब्रिज वाहतुकीस खुलं होणार आहे. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात राहिलेलं काम काही दिवसात पूर्ण होणार असल्यानं नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
अ, गणपती साना हा जो काही महत्त्वाचा या जे- अ, तालुक्याला मधला जो पूल आहे कणकवली तालुक्यामधला, याचं भूमिपूजन आठ मार्चला म्हणजे महिला दिनानिमित्त अ, केलं होतं. आज अ, दोन महिने वीस दिवसामध्ये सात स्लॅब पूर्ण झालेले आहेत. सत्तर मीटर लांबीच्या अ, पुलाचं मूळ काम पूर्ण झालेलं आहे आणि येत्या चार दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल. तुम्हाला यापूर्वी सांगितलं की बांधकाम खात्याने काट टाकलेले आहे. बांधकाम खातं अत्यंत पारदर्शकपणे आणि अतिशय अ, गतीनं काम अ, करत आहे आणि दोन महिने अ, वीस दिवसामध्ये हा पूल पूर्ण झाला, हे त्याचा द्योतक आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट हा गेल्या पंचवीस तीस वर्षात डेव्हलप झालेला आहे. त्यापूर्वी ज्या पुलाचं आपण वर्णन करतोय किंवा बोलतोय हाच रस्ता म्हणजे कोपरीकडनं येणारा तेलीआळी मार्गे बाजारपेठेतून नांदुरकीच्या देवाकडनं पुढं बाजारात येऊन कांबळे गल्ली मार्गे वळून याच बाजूने संपूर्ण वाहतूक जिल्ह्याची चालू होती. गड नदीच्या पलीकडे सावंतवाडी संस्थान आणि गड नदीच्या अलीकडे साळशी संस्थान, साळशी संस्थांची पूर्ण वाहतूक या रस्त्यानं होत होती आणि ती फोंडा घाट मार्गेच होत होती. नांदगाव किंवा हा जो हायवे आहे हा तेव्हा अस्तित्वातही नव्हता. त्यामुळे हा परंपरागत रस्ता बऱ्याच वर्षांनी म्हणजे आता गेली जवळपास चाळीस वर्ष तरी आम्ही या रस्त्याच्या मागे होतो. वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी म्हणजे इरिगेशनशी असेल, सार्वजनिक बांधकामशी असेल किंवा एम जे पीशी असेल, जीवन प्राधिकरणाशी, त्या सगळ्या इंजिनियर्सनी सर्वे केला होता, सगळं झालं होतं. परंतु पस्तीस ते चाळीस वर्षात ज्या गोष्टी घडल्या नव्हत्या त्या गोष्टी आश्चर्यकारकरित्या या वर्षभरात डेव्हलप झाल्या. या पुलाचा निश्चितचपणे लोकांना फायदा होणार आहे, कारण परंपरागत असलेली ही वाहतूक आहे. आणि याचा दुसरा फायदा कणकवलीकरांना असा होणार आहे की बाजारपेठेशी डायरेक्ट संबंध आल्यामुळे बाजारपेठेचा जो पूर्वेकडचा भाग गेल्या काही वर्षात मृतवत झालेला आहे त्याला संजीवनी मिळण्याची शक्यता यामुळे जास्त वाढते. म्हणजे कुठचीही गोष्ट जर डेव्हलप व्हायला पाहिजे असली तर त्याच्यासाठी एखादा काम करणारा अधिकारी, कर्मचारी किंवा युनिट चांगलं लागतं, तसंच लोकप्रतिनिधी किंवा स्थानिक माणसांचाही त्याला सपोर्ट लागतो. आता या बाबतीत सुद्धा हा जो भराव घातलेला आहे पुलाच्या खाली पाणी अडवण्यासाठी वगैरे, साहेबांशी चर्चा करताना असं लक्षात आलं की हा भराव सुद्धा पुढच्या पावसाळ्यामध्ये, येत्या पावसाळ्यामध्ये लोकांना त्रास न होता तो हटवण्यात येणार आहे आणि ही जागा व्यवस्थितपणे करणार आहे. त्यावेळेला मला एक आवर्जून सांगायला असं वाटेल की भाई सावंत आपल्याकडे मंत्री असताना त्यांच्याकडे आम्ही प्रपोजल ठेवलं होतं, नद्यांमधला जो गाळ आहे हा गाळ तुम्ही काढून घ्या, त्याच्यासाठी रॉयल्टी भरू नका, ज्यांना कोणाला गरज आहे त्यांनी तो काढावा आणि त्याची फक्त रेकॉर्ड करून वाहतूक करावी. त्याला त्यांनी तत्वतः मान्यताही दिली होती, परंतु ते कुठं लटकलं माहीत नाही. पण अशा पद्धतीनं जर हा सर्व नद्यांमधला, जाणवली नदी किंवा गड नदीच नव्हे तर जिल्ह्यातल्या सर्व सोळाच्या सोळा नद्यांमधला जर गाळ असा काढला गेला तर पूर पातळी कमी होईल, लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होईल आणि पाण्याचा साठाही जिल्ह्यामध्ये वाढेल असं मला वाटतं. या दृष्टीतनंही प्रयोग प्रयत्न व्हायला हरकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.